शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज शुक्रवार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. आजही दुपारनंतर तर काही भागात रात्री मध्यरात्रीला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. राज्यातील अनेक भागात आज आणि उद्या पावसाचा अंदाज असून पुढील पाच दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून आज कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर नाशिक आणि खानदेशातील नंदुरबार, धुळे, जळगाव या तीन जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भामधील सर्वच जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी राहतील, तर काही ठिकाणी तुरळक भागातच मध्यम पाऊस पाऊस होईल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली असून उद्यापासून मराठवाड्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला असणार असल्याची माहिती आज देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानाची अशीच प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.